ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला भाग अकरा. जैसी चोहोटा चोहोटाईचे बळी पाविजे सैरा कावळी तैसी महापापे कुळी संचरती. ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूंनी कावळे येऊन पडतात, त्याचप्रमाणे मोठी पापे ही आपल्या कुळात शिरतात. मग कुळा तया अशेका आणि कुळघातका एरा एरा नरका जाणे आथी. मग त्या संपूर्ण कुळाला, या कुळघातक्याला, दोघांनाही नरकाला जावे लागते. देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित मग ओवांडती सर्वस्त स्वर्गस्थ पूर्वपुरुष. याप्रमाणे वंशात वाढलेली प्रजा अधोगतीला जाते आणि मग त्यांचे स्वर्गातील पूर्वज फिरून परत येतात. जेथ नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे ते कवना तिळोदके कवन अर्पी. ज्यावेळी रोज करायची धार्मिक कृत्य बंद पडतात त्यावेळी कोण कोणाला तिलोदक देणार? तरी पितर काय करती कैसोनी स्वर्गी वसती म्हणून तेही येती कुळापासी. असे झाल्यावर पितर काय करणार, स्वर्गात कसे राहणार, म्हणून ते देखील आपल्या कुळापाशी नरकात येतात. जैसा नखाग्री व्याळू लागे तो शिकांत व्यापी वेगे तेवी आ ब्रह्मकुळ अवघे अल्पविजे. ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचे विष शेंडीपर्यंत हा हा म्हणता पसरते, त्याप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचे पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जाते. देव अवधारी अनिक एक एथ घडे महापातक जे संगदोषे या हा लौकिक शं भ्रंशु पावे. देवा, येथे आणखी एक महापातक होते, ते हे की त्या पतितांच्या संस्कारदोषाने लोकांचे आचार विचार चळतात, भ्रष्ट होतात. जैसा घरी आपुला वाणी वसे अग्नी लागला तो आणि काही प्रज्वळीला जाळूनी घाली. ज्याप्रमाणे आपल्या घराला अकस्मात अग्नी लागला म्हणजे तो भडकलेला अग्नी दुसऱ्याच्या घरालाही जाळून टाकतो. तैसिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती तेही बाधा पावती निमित्ते येणे. त्याप्रमाणे त्या कुळाच्या संसर्गाने जे जे लोक वागतात ते ते या संसर्गरूप कारणाने दोषी होतात. तैसे नाना दोष सकळ अर्जुन म्हणे ते कुळ मग महाघोर केवळ निरय भोगी. तैसे अर्जुन म्हणतो की अनेक दोषांमुळे मग त्या सर्व कुळाला भयंकर नरक भोगावा लागतो. पडिलिया तिथे ठाई मग कल्पितीही उकलू काय नाही ऐसने पतन कुळक्षयी अर्जुन म्हणे. त्या ठिकाणी पडल्यावर कल्पाती देखील त्याची सुटका होत नाही, एवढी कुलक्षयामुळे अधोगतीही होते. देवा हे विविध कानी एकीजे परी अजूनिवारी त्रासू नुपुजे हृदय वज्राचे हे काय कीजे अवधारी पा. देवा ऐक, ही नाना प्रकारची दोषाविषयांची बोलणी कानाने ऐकतोस, पण अजूनपर्यंत तुला शिसारी येत नाही. तू आपले हृदय वज्रासारखे कठोर का केले आहेस? अपेक्षिजे राज्यसुख जया लागी ते तव क्षणिक ऐसे जाणताही दोख अवेरुना. ज्या शरीराकरता राज्यसुखाची इच्छा करायची ते शरीर तर क्षणभंगूर आहे असे कळत असतानाही अशा या घडणाऱ्या महापातकांचा त्याग करू नये काय? जे हे वडील सकळ आपुले वधावया तिटी सुधले सांग पा काय थेकुले घडले आम्हा. हे जे सर्व वाडवडील जमले आहे त्यास मारून टाकावे अशा बुद्धीने त्याच्याकडे पाहिले की काय लहानसहान गोष्ट पातक आमच्या हातून घडली का? तुम्हीच सांगा. आता यावरी जे जियावे तयापासूनही बरवे जे शस्त्र सांडुनी सहावे बाण यांचे. आता इतक्यावरही जगण्या जगण्यापेक्षा आपण शस्त्रे टाकून देऊन यांचे बाण सहन करावे हे चांगले. तयावरी होय जितुके ते मरणही वरी निके परी येणे कल्मषे जाड चाड नाही. असे केल्याने जितके दुःख भोगावे लागेल तितके सहन करावे. तितकेच काय, पण अशा करण्याने मृत्यू जरी प्राप्त झाला तरी तो अधिक चांगला. परंतु असे पातक करण्याची आपल्याला इच्छा नाही. ऐसे देखुनी सकळ अर्जुने आपुले कुळ मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू. याप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुळ पाहून म्हटले की यांचा नाश करून मिळवलेले राज्य केवळ नरकभोग आहे. ऐसे तिये अवसारी अर्जुन बोलिला समरी संजय म्हणे अवधारी धृतराष्ट्रा ते. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक. असे त्यावेळी अर्जुन संगमरण संगमरणावर बोलला. मग अत्यंत उद्गला उद्गला न धरत गहिवर आला तेथ उडी घातली खाला रथोनिया. मग अर्जुन अत्यंत खीण झाला व त्याला गहिवर आला. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. जैसा राजकुमारू पदच्युत सर्वतः होय उपहतू का रवी राहुग्रस्तू प्रभाहीनू. ज्याप्रमाणे अधिकारावरून दूर झालेला राजपुत्र सर्व प्रकारांनी निस्तेज होतो किंवा जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजोरहित होतो. नातरी महासिद्धी संभ्रमे जितला तापसू भ्रमे मग आकळुनिया कामे दीनु कीजे. अथवा महासिद्धीच्या योगाने पछाडलेला तपस्वी भुलतो आणि मग कामनेच्या तडाख्यात पडून दीन होतो. तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू दिसे जेथ रह रहंवरू तेजिला त्याने. त्याप्रमाणे त्याने जेव्हा रथाचा त्याग केला तेव्हा तो अर्जुन दुःखाने पिडलेला दिसला. मग धनुष्य बाण सांडिले न धरत अश्रुपात आले ऐसे एक राया वर्तले संजय म्हणे. मग त्याने धनुष्यबाण टाकून दिले व त्याच्या डोळ्यांना अनिवार पाणी आले. संजय म्हणाला, राजा ऐका, येथे अशी गोष्ट घडली. आता यापरी तो वैकुंठनाथू देखोनी सकेत पार्थू कवने परी परमात्मू निरूपिल. आता यावर तो वैकुंठपती कृष्ण अर्जुनाला खिन्न झालेला पाहून कोणत्या प्रकारे परमात्माचा उपदेश करील ते सविस्तर पुढारी कथा अति सकौतुक एकता. ज्ञानदेव म्हणे आता निवृत्तीदासू ती आता पुढे येणारी सविस्तर कथा ऐकण्यास फार कौतुककारक आहे असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकया प्रथम अध्याय समाप्त. ज्ञानेश्वरीचे पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.